तर जय शिवराय बाबांनो, तर नव्या व्हिडिओमध्ये परत स्वागत आहे तुमचं. तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आज आपण अनबॉक्सिंग करणार आहे एका ब्लूटूथ हेडफोनची, म्हणजे इयरबड्सची. तर लेक्सआउट इयरबड्स आपण ऑर्डर केले होते मित्रांनो. तर आता तुम्हाला मी दाखवत होते, फ्लिपकार्टवरून कालच आलेले आहे. तर आज मी व्हिडिओ बनवत आहे. तर आता तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे पॅकिंग असते ती. तर बघा आता हे लेक्सआउट आज आपण अनबॉक्सिंग करणार आहे तुमच्यासमोर. तर आता आपण तुम्हाला सगळी प्रोसेस दाखवतो मित्रांनो. तर बघा, सो फायनली तुम्ही बघू शकता की लेक्सआउट इयरबड्स कशा प्रकारे आलेले आहे. मित्रांनो, सगळ्यात पहिली पॅकिंग वगैरे चेक करून घ्यायची. जर कुठे फाटलेली वगैरे असेल तर आपण लगेच रिप्लेस करू शकतो. रिप्लेस करायची प्रोसेस माहीत नसेल तर काळजी नका करू. नेक्स्ट व्हिडिओमध्ये रिप्लेस कसं करता हे सुद्धा मी सांगणार आहे. तर बघा किती छान आलेलं आहे. तर याच्यामध्ये बघू शकता मित्रांनो, तुम्ही बघा याच्यामध्ये तुम्हाला याचा ओव्हरव्ह्यू पण दाखवतो साईडनी वगैरे अँगलनी कशा प्रकारे दिसतंय. तर याच्यामध्ये आपल्याला एक केबल भेटते मित्रांनो. तर बघा अशी केबल असते ती. मोबाईल वगैरे चार्जिंग नाही करायचं आहे ना, ही केबल आपल्या फक्त इयरबड्ससाठी दिलेली आहे. तर बघू शकता एक्स्ट्रा बटन दिलेलं आहे त्यांनी, हरवले वगैरे तर. सो अशी केबल आहे मित्रांनो ही. आणि याच्यानंतर आता आपले लेक्सआउट ओपनच करू लवकरच. किती सुंदर आहे मित्रांनो पॅकिंग वगैरे बघू शकता तुम्ही, दिसायला पण सुंदर आहे. आणि मी ब्लॅक कलर ऑर्डर केला मित्रांनो, याच्यामध्ये दोन कलर येतात, एक व्हाईटवाला येतो, एक ब्लॅकवाला येतो. तर इथं दिलेलं आहे 50 आवर्स, म्हणजे 50 तास चालू शकता. आणि इथं याच्यावरती बघू शकता किती दिलेलं आहे. एक मिनटं मित्रांनो, याच्यावरती बघा 120 आवर प्लस 120 तास चालू शकता. चेकिंग करावं लागणार आहे. चेकिंग केलेलं आहे मित्रांनो मी, हे चालता मित्रांनो 50 तास आरामात चालता. तर बघा किती सुंदर, म्हणजे किती सुंदर मित्रांनो. अशा प्रकारे आपले इयरबड्स आलेले आहे मित्रांनो. तर तुम्हाला पण ऑर्डर करायचे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, लवकर फ्लिपकार्टवर जा आणि ऑर्डर करा. फ्लिपकार्टवरून ऑर्डर का करतो माहिती आहे मित्रांनो मी, कारण फ्लिपकार्टवरती 7 डेज रिटर्न पॉलिसी असते, रिप्लेसमेंट करू शकतो. नाही आवडले रिप्लेसमेंट टाक, परत जर नाही आवडले रिफंड कर, पैसे परत. 24 आवर्स सर्व्हिस आहे मित्रांनो. त्यामुळे तर बघा अशा प्रकारे विअर करून बघतो मी, छान दिसत आहे ना.
सुद्धा मित्रांनो एकदम स्मूथ आवाज येतोय, स्मूथ. आता तुम्हाला आवाज येत नसेल मित्रांनो त्याचा आवाज मला येतोय, कारण मी ते घातलेले आहे. एकदम दिसायला सुद्धा मित्रांनो बघा कसं एकदम छान लुक आहे मित्रांनो. तर नावं ठेवण्याजोगं काहीच नाही याच्यामध्ये, खूप भारी बनवलेले आहे. लेक्सॉल्ट. तर असे होते मित्रांनो हेडफोन. आता मी तुम्हाला याचे काही रिव्ह्यू दाखवतो, फ्लिपकार्टवरती नेऊन तुम्हाला याचे सगळे कंटेंट दाखवतो, याच्यामध्ये काय काय असतं काय काय नसतं. तर बघा हा व्हिडिओ पूर्ण. तर चला, तर आता तुम्हाला हेडफोनबद्दल थोडी माहिती देतो मित्रांनो. तर आता फ्लिपकार्टमध्ये आलोच तर ऑर्डरमध्ये जातो आणि याची प्राईज वगैरे सांगतो तुम्हाला, मला कितीला बसले हेडफोन हे. तर बघा दुसरे पण ऑर्डर केले मित्रांनो तुमच्यासाठी, ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमची ती ओपनिंग दिसेल हे हेडफोनची. तर बघा हे असे हेडफोन येते, हे सुद्धा ऑर्डर केले मी, नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतोच. तर आता बघा हे Ucool SoulPods 50 hours play time 509 रुपयाला बसले मित्रांनो हेडफोन. तर बघू शकता 509ला बसले. तर याच्यामध्ये जाऊन तुम्हाला थोडं दाखवतो याच्याबद्दल. तर याच्यामध्ये मी सांगितलं दोन कलर आहे, एक व्हाईटमध्ये येतो, एक ब्लॅकमध्ये येतो. 50 hours play time, gaming Bluetooth ENC, तर गेमिंग हेडफोन आहे. आणि खाली डाऊन हायलाईट बघूया याचे. तर विथ माईक, माईक पण म्हणजे माईक पण त्याच्यात ऑलरेडी ॲड असतो. तर यस, तर Bluetooth version 5.0, wireless range 10 meter, battery life 50 hours, charging time 60 minutes. तर असे होते मित्रांनो हेडफोन. तुम्हाला जर आवडले तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर जय श्रीराम मित्रांनो.